नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गाचं उद्घाटन कधी होणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते, मात्र त्याचा मुहूर्त आता ठरला आहे. 5 जून गुरुवार या दिवशी हा महामार्ग जो आहे हा जनतेसाठी खुला केला जाणार आहे. आता जे उद्घाटन होणार आहे हे 5 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाचं लोकार्पण होणार आहे. या महामार्गाचं पहिलं लोकार्पण जे आहे ते नरेंद्र मोदी यांनी नागपूर येथे केलं होतं. त्यानंतर आता नागपूर ते इगतपुरी असा हा महामार्ग जनतेसाठी खुला होता. 76 किलोमीटरचं जे उर्वरित काम होतं त्याचं लोकार्पण झालं नव्हतं, त्यामुळे आता हा महामार्ग पूर्णपणे जनतेसाठी खुला होणार आहे. ह्या महामार्गाचं अंतर 701 किलोमीटर आहे, त्यामुळे प्रवासाला लागणारा वेळ देखील आता कमी होणार आहे. नाशिकपासून मुंबईपर्यंत येण्याकरिता कसारा घाट लागतो, तो या महामार्गामध्ये लागणार नसून त्या ठिकाणी बोगदे बनवण्यात आलेले आहेत. हे बोगदे अतिशय अत्याधुनिक असून त्यामध्ये विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, जेणेकरून प्रवासाचा वेळ तर कमी होईलच, त्याप्रमाणे प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात येणार आहे. हा महामार्ग आता लवकरच खुला होणार आहे, त्यामुळे प्रवाशांचा प्रवासाचा वेळ कमी होणार आहे. मात्र या महामार्गावर ज्या सुविधा पाहिजेत त्या पुरवणं देखील हे प्रशासनाचं काम आहे. म्हणजेच आता या उद्घाटनाची तारीख ठरली असून मुहूर्त सापडला आहे आणि आता लवकरच हा महामार्ग जनतेसाठी खुला होत आहे. Express news, Mumbai.